नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 2 तासात राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आज दिवसभरात व रात्री सुद्धा अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर आज कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात तुमच्या गावात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर जिंतूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, नांदेड, वाघोला, परळी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, कारंजा, यवतमाळ या भागात सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. यवतमाळमध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला पुढील 2 तासात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी आता सध्या सुद्धा पाऊस पडत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वर्धा या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर उमरेड या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, वणी, चंद्रपूर या ठिकाणी आज दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. गडचिरोली या भागात सुद्धा मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर परभणी, नांदेड, वाघोल्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर इंदापूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. त्यानंतर सातारा, वडूज, कराड, विटा या भागात ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर राजापूर, रत्नागिरी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. तर मुंबई, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी या भागात ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिकमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज रात्री आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार स्वरूपाचा तर जालना, सिल्लोड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. चिखली, लोणार, खामगाव, अकोला, वाशिम, अकोट या ठिकाणी सुद्धा रात्री मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. जळगाव, पारोला या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. अमरावतीमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, गोटी, नागपूर, भंडारा या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री सुद्धा बघायला मिळू शकतो. गोंदिया या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर उमरेडमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात पडेल. तर शेतकरी मित्रांनो, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, करमाळा, पेठ, लातूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री आपल्याला 10 ते 11 वाजेच्या दरम्यान बघायला मिळेल. पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री 10 ते 11 वाजेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज राज्यात पावसाचे वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक ताज्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.